मंगलमय आणि चैतन्यदायी गणेशोत्सवाला बुधवारपासून प्रारंभ झालाय. काही कुटुंबामध्ये केवळ दीड दिवसाचा गणेशोत्सव साजरा होतो. अशा दीड दिवसाच्या गणेश मूर्तींचं आज विसर्जन करण्यात आलं. त्यासाठी महापालिकेनं शहरात पंचवीस ठिकाणी विसर्जन कुंडांची सोय केली होती. अनेक कुटुंबांनी आपल्या गणेश मूर्ती कुंडात किंवा घरच्या घरी विसर्जित केल्या, पण कोटीतीर्थजवळ कृत्रिम कुंड ठेवण्यास महापालिकेला विसर पडला. त्यामुळे तीस ते पस्तीस मूर्तींचं पाण्यात विसर्जन झालं. महापालिकेच्या हलगर्जीपणामुळे Kolhapur च्या पर्यावरणपूरक गणेश उत्सवाला अडथळा निर्माण झाला. बुधवारपासून गणेशोत्सव पर्वाला प्रारंभ झालाय. यंदा घरगुती गणपतीचा मुक्काम सात दिवस आहे. मात्र काही घरांमध्ये परंपरेनुसार दीड दिवसांचाच गणेशोत्सव असतो. अशा कुटुंबांनी आज गणेश मूर्तीचं विसर्जन केलं. Kolhapur महापालिकेनं इराणी खणीसह शहरात पंचवीस ठिकाणी विसर्जन कुंडांची सोय केली होती. पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषात इराणी खण, रंकाळा परिसरातील विसर्जन कुंड आणि शहरातील अन्य कृत्रिम कुंडात दीड दिवसांच्या गणेश मूर्तींचं विसर्जन केलं. प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्या घरी सुद्धा दीड दिवसांचाच गणपती असतो. आज सायंकाळी त्यांनी ताराराणी उद्यानाजवळ ठेवलेल्या कुंडात गणेश मूर्ती विसर्जित केली.
आमच्या दीड दिवसाच्या गणपतीचा आता आम्ही Kolhapur महानगरपालिकेचंच आर्ट आर्टिफिशियल कुंडामध्ये आम्ही गणरायांचे विसर्जन केले. मला सर्व Kolhapur करांना विनंती आहे की आपण पण आपला गणरायांच्या पर्यावरणपूरक आपण विसर्जन करू. सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या आणि गणपतीच्या शुभेच्छा देते.
Kolhapur आत दीड दिवसाच्या गणपतीची संख्या नगण्य असली तरी यंदाही विसर्जन कुंडांचा वापर करून अनेकांनी पर्यावरणपूरक गणेश उत्सवाला हातभार लावला. पण महापालिकेनं कोटीतीर्थ तलावाजवळ विसर्जन कुंडच ठेवलं नव्हतं. त्यामुळं सुमारे पस्तीस गणेश मूर्तींचं विसर्जन कोटीतीर्थ तलावात झालं. अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळं पर्यावरणपूरक गणेश विसर्जन मोहिमेला महापालिकेनंच हरताळ फासल्याचं दिसून आलं.